नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. पुन्हा एक धक्कादायक प्रकार जो आहे बदलापूर श्री कॉलनी या परिसरातून समोर येतो आहे. बदलापूर पश्चिम परिसरामध्ये आपण सकाळपासून बघतोय की मुलांना पकडणाऱ्या ज्या टोळ्या आहेत बदलापूर शहरात फिरतायत. अशीच एक टोळी श्री कॉलनी या परिसरामध्ये सुद्धा आली होती आणि तिच्यामध्ये सकाळी जो व्यक्ती सापडला त्याच्यासोबत जे आहे अजून एक इसाम जो आहे आपल्याला बघायला मिळतोय. त्यांचा व्हिडिओ सर्वप्रथम आपण बघणार आहोत. आपण जसं की सांगितलं की हळदी कुंकू तांदूळ वगैरे हे करून जे ते दिशाभूल करण्याची नागरिकांचा प्रयत्न करतात, तसाच प्रकार या ठिकाणी झाला. नंतर लूटमार करतात, मुलं चोरण्याच्या उद्देशाने सुद्धा ह्या टोळ्या बदलापूर शहरात फिरतायत. एकाला तर बदलापूर पोलिसांनी जे आहे ताब्यात घेतलेत, मात्र आता याच्यात या व्हिडिओ जे दिसतायत तो दुसरा आहे, तो फरार आहे अजूनही. या परिसरात आलाय श्री कॉलनीमध्ये. आपण इथे जे नागरिक आहेत त्यांच्याशी संवाद साधूया की नेमकं काय घडलं. काका, काय बोलाल, हे कधी आले होते तुमच्या इथे? हा, काय बोलाल?
ते सकाळच्या वेळी आले होते ते 11, 11:30च्या टायमाला पूजा करत असताना ते लोक आले. पहिले एका घरात गेले, पैसे मागितले, पैसे दिले तर पैसे टाकून दिले आणि काय काय ते बोलायला लागले. नंतर आमच्याकडे आले, आमच्या इथे पैसे दिले, तेच केलं. आणि नंतर इथे बाजूला वर्माजी म्हणून राहतात, त्यांच्या बायकोच्या दरवाज्यात बसून त्यांनी काहीतरी तांदूळ बिंदूळ हे चालू होता. मग तेव्हा माहिती पडलं, तेव्हा तर आम्ही आलो इथे सगळे. तर आणि बाजूच्या आजीना पण त्यांनी घेतलं आणि मग तेव्हा ते आम्ही त्यांना इकडनं पळवले त्यांना.
तांदूळ वगैरे हे करत होते, म्हणजे ते काही करण्याचा प्रयत्न करत होते कॉन्व्हर्ट असं वाटतंय का?
हा, हळदी कुंकू सगळं मागून घेतलं होतं आणि एकदम जवळ बसलेली ती बाई त्या बाईच्या
नीलू सांग, हे बघ त्यांच्या घरी आली.
यांच्या घरी पण आले.
काय झालेलं मॅडम?
आमच्या म्हणजे मागच्या दारी डायरेक्ट ते घरात यायला लागले. तर मी किचन मध्ये होती, तर मी त्यांना ओरडले की तुम्ही का आत येतात असं. तर ते बोलले की हो, मागच्या दारून आले ना, कारण की तर मी बोलले की पुढच्या बाजूने या.
डायरेक्ट घरात येत होते?
पुढच्या बाजूने आलेच नाही.
तर ते मागच्या दारून आत किचन मध्ये यायला लागले. तर मी म्हंटल थांबा थांबा. नाही म्हणे आम्हाला पाणी पाहिजे. तर मग माझे सासरे होते, मी त्यांना बोलवलं, म्हटलं तुम्ही बाहेर या जरा. तर मग ते त्यांना शिव्या वगैरे असं म्हणजे शाप वगैरे द्यायला लागले, वाटोळ होईल, असं होईल, तसं होईल. म्हटलं तुम्ही असं का बोलताय असं. तर मग हा, आणि तिथेच दारातच चूळ वगैरे भरून असं हात वगैरे असं हातवारे वगैरे करत होते ते. मग त्याच्याने भीती वाटते ना की काय बोलतायत हो असं.
आणि लहान मुलं आहेत घरात.
आणि मुलं आहेत आमच्या घरात.
लहान मुलं.
हो.
एक महत्वाचं आपण बघत असाल तर जिथे जिथे लहान मुलं ज्या ठिकाणी आहेत तिथे हे जास्त करून भरकटताना आपल्याला बघायला मिळतंय. काय बोलाल, काय झालं?
नाही, ते आले, आम्ही गोंगट केला. मग आम्ही सगळ्या लेडीज आलो बाहेर आणि त्या वर्मा मॅडमच्या बायकोला सांगितलं की घरात घेऊ नको म्हणून एकदम.
हे त्यांच्या घरामध्ये जाण्याचा प्रयत्न करत तिथेच का?
त्यांच्या घरामध्ये जाऊन ती तिथेच एकटीच बसली होती.
या दरवाजातच
हो, आमच्या पण उमऱ्यातच बसलेले ते.
तिथेच बसलेले, म्हणजे जबरदस्ती करत होते जाताना.
हो, दाराच्या उमऱ्यातच येऊन बसलेले ते.
इथे तांदूळ, हळदी कुंकू सगळं मागवलं होतं आणि काहीतरी करत होते त्या बाईला दिवसा हा.
दिवसा डवळ्या प्रकार सुरू आहे म्हणजे हे सगळं.
आणि तेव्हा हे आले, यांना पण बोलून घेतलं, तेव्हा मग त्यांना आम्ही भागवले.
काय काय झालेलं आपण आला तेव्हा काय?
मैं आया तो देखा इधर बैठे हुए थे वो लोग और चावल मंगा के लिया, हल्दी मंगा के लिया, कुमकुम मंगा के लिया और वो चिल्लर पैसे भी कुछ रखे हुए थे। तो मैं बोला, और वो दारू के नशे में था पूरा।
पैर से भी लंगड़ा रहा था, तो मैं भगा रहा था तो वो भाग नहीं रहा था, तो हम लोग ने उसको मारा।
हे बघा, हे सगळे रो हाऊस आहे तिथे, कॉलनी आहे ती श्री कॉलनी.
1150 रुपये मागत होते.
आजी आपल्या सोबत आहेत. काय काय झालेलं?
माझ्याकडे माझ्या पण पायरीवर येऊन बसले. माझ्याकडे बोलतात मी 10 रुपये दिले, त्याने घेतले नाही, त्यांनी रिटर्न दिले. बोलतो तुझ्या पाकिटमध्ये ठेव ना, मला 1100 रुपये आण. मी बोलले माझ्या घरात कोण नाही. मी माझ्या सुनबाईला ना नातीला आतमध्येच लपून ठेवली बेडरूम मध्ये. मी बाहेर आली, त्याला 51 रुपये दिले. लहान मुलं ना आहेत, पण तो बसला होता पायरीवर येऊन ना, उठतच नाही ना. मग त्याला 51 रुपये दिले आणि भाकरी दिली खायला. आणि तेवढा त्यांचा तिकडून गोंगाट आला, काय हाकला वा. त्यांनी हळदी कुंकू बिंकू यांच्याकडे मागितलं ना, यांच्या पायरीवर, दोघांच्या पायरीवर दोन बसले ना. मग मी घाबरली, मग त्याला 51 रुपये दिले, त्याचा घेतला काढा. मग
म्हणजे डायरेक्ट पायथरीवर बसून राहिलेले तिथे.
राहिला तर उठत नाही ना, 1100 रुपये दे. हा, त्याच्या कपाळाचा काढला ना, माझ्या कपाळाला कुंकू लावला. हा, त्याच्या कपाळाचा काढून माझ्या कपाळाला लावला.
असं वाटलं का ते काही भूल देण्याचा, अंबरसुहा करण्याचा प्रयत्न?
असं वाटला, पण माझा स्मरण होता सद्गुरूचा. मी आपली स्मरण करत होती, समर्थ तू येस पाठीशी बाबा यांना जाऊ दे, अशी मी म्हणत होती.
हा प्रकार पहिल्यांदाच घडला की या आधी कधी झालं होतं असं?
नाही, पहिल्यांदाच घडलंय.
दिवसाढवळ्या जर असे प्रकार घडताय तर बदलापूरकरांनी करायचं काय? म्हणजे त्यांचं स्वतःचं घर आहे, रो हाऊस आहे, त्यांच्या पायथरीवरतीच ते अज्ञात इसम येऊन बसलेले आहे, हळदी कुंकू वाहत आहेत. त्यांना किती भीती वाटेल अक्षरशः. म्हणजे घरी ह्या टायमाला कोणी नसतं दुपारच्या वेळेत जर आपण बघत असाल तर. काय काय बोलायला आता, काय झालं?
ये है शासन जरा सड़क सख्ती होना चाहिए। ये सब आए कैसे इस एरिया पे? और दूसरी बात है, सबके लिए ये तो इन्फॉर्मर होगा, रात को चोरी वोरी ये सब होने का चांसेस रहते हैं। तो मेरा एक ही रिक्वेस्ट है पुलिस शासन को कि ये इस पे सख्ती हो जाए और हम लोग को सेफ्टी पे दी जाए।
हा परिसर आपण जर बघत असाल तर बोला.
माझं पोरीने व्हिडिओ काढले, देऊ काय?
हा, दाखवा ना.
पाठवला तोच, हा तोच व्हिडिओ पाठवला तो.
तुमच्या मुली पण घरी होत्या?
हो, माझी मुली पण होती. आम्ही घाबरून आलो हो. आम्ही नंतर ह्या दोघे आले, म्हणजे या आम्ही आहे, तुम्ही या लवकर. तेव्हा आम्ही ह्यांना बघून बाहेर आलो. म्हणजे ह्या दोघींना पकडलेच होते. आम्ही नाही आलो असतो तर ह्या दोघे बसूनच होते.
तेवढा मी तर येत नाही ना पूजा तर या बाईला लुटली असती त्यांनी.
हा.
म्हणजे ते काय करत होते?
पूजा पाठ चालू होती, एकदम तोंड जवळ जवळ घेऊन हळदी कुंकू तांदूळ सगळं मागून घेतलं होतं. आणि मग आस्ते आस्ते सांगितलं असतं कानातले ते, गळ्यातले ते.
रो हाऊस आहे, रो हाऊसचा परिसर आहे आणि हा धक्कादायक प्रकार घडतो इथे. म्हणजे बघा, हे काही लज्जास्पद बाब नाहीये. अशा घटना घडत असतात की ज्या वेळेला असं काही होतं, भूल देण्याचा प्रयत्न केला जातो किंवा काही संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो, आपण घाबरतो की आपल्यासोबत होतंय, मग आपण का झालं तर कोणाला सांगितलं पाहिजे.
पण या नागरिकांचं खरंच कौतुक केलं पाहिजे की दुसऱ्यांसोबत घडू नये म्हणून जनजागृती म्हणून तरी हे सगळे सांगतायत इथे. हे बघा, याच घरामध्ये जे ते हा प्रकार करण्याचा प्रयत्न जे करत होते. इथेच तांदूळ काय असेल ते. आणि आपण जेव्हा एका सकाळी तो व्यक्ती इसम पकडला, त्याला विचारलं, तेव्हा त्यांनी सांगितलं की मी एकटाच आहे, असं एकटाच आहे, बरोबर ना?
पण दोन होते.
किती जण होते तुमच्याकडे?
हो, तो व्हिडिओ मी बघितला दुपारी ऍक्च्युली. तर म्हटलं तो त्या व्हिडिओमध्ये तो सांगतोय की मी एकटाच होतो, पण त्या ऍक्च्युली इथे दोघं जण आलेली. हो, म्हणजे त्याच्यावरून तर समजतं ना आपल्याला, ते सरासर खोटं बोलतो.
आणि भीती वाटते का आता?
हो, भीती वाटते, कारण आमच्याच घरात छोटी छोटी मुलं आहे आमची, बाहेर खेळत असतात मुलं, त्याच्यामुळे भीतीच वाटते.
काय मागणी करताय आता प्रशासनाला? काय वाटतं पोलीस प्रशासनाला काय मागणी करताय?
इथे राऊंड मारत जा म्हणा, पोलिसांना सांगा, म्हणजे बरं होईल तेवढं ना. संध्याकाळच्या टायमाला, दुपारच्या टायमाला पोलिसांची गाडी यावी इथे, हीच मागणी आहे, दुसरं काय नाही.
पोलीस प्रशासनाने सकाळपासून आपण जर बघत असाल तर खूप सहकार्य करताना आपल्याला बघायला मिळत आहे. तर त्यांनी एकाला तर ताब्यात देखील घेतलंय, परंतु अजूनही त्यांची जी टोळी आहे ती बदलापूर शहरात फिरते आणि 2 ते 3 धक्कादायक घटना आपण सकाळपासून बघितल्या. बदलापूरकरांनो, आपल्याला कुठल्याही अफवा उठवायच्या नाहीये किंवा भीतीचं वातावरण निर्माण करायचं नाहीये. मात्र सत्य परिस्थिती तुम्ही स्वतः बघितलं की नागरिकांनी तुम्हाला सांगितलंय, जे त्यांच्यासोबत घडलं ते तुमच्यासोबत घडू नये त्यासाठी खरं तर हा प्रयत्न आहे. आपण बघितलं, मावशीने सांगितलं की कितीक वेळ त्या तिथे बसून होत्या, त्यांच्या सून असतील, मुलगी असतील, त्या घरामध्येच होत्या.
आणि हे
म्हणजे किती तास?
अर्धा तास ये लोग ने कुछ तो किया है.
अर्धा तास.
हाँ, दोनों.
जर तुम्ही लोक नसते आला तर काहीतरी
हाँ.
हा,
ते त्या कोपऱ्यात आहे, हे दोघं जणच असतात घरामध्ये.
ते पण आता घाबरले.
हा, ते पण घाबरले.
काय वाटतं, तुम्ही जर लवकर आला नसता तर काहीतरी
काहीतरी झालंच असतं ना, काहीतरी अनर्थ घडलाच असता इथे.
काय बोलतात बोलतात तुम्ही काय बोलायचं?
हा, भीती वाटते. म्हणजे असं आम्ही घरामध्ये दोघंच असतो फक्त, केव्हा असतो केव्हा नसतो घरी, त्यामुळे प्रॉब्लेम होते सगळा.
आणि त्यांची वेशभूषा पण अशी आहे ना की ते पुरुषही नाही आणि महिलाही नाही आणि असे वागतात, बरोबर ना?
देख के ही डर लगता है ना वैसे. वो लोग, ऐसे लोगों को तो देख के ही डर लगता है ना. सही बात.
बघूनच त्यांना म्हणजे
हो, त्यांचं त्या बोलण्यावरूनच जास्त भीती वाटते ऍक्च्युली.
अरे मत ना, बस करो.
ते कसं उपरवाला देख रहा है, आपका बहुत बुरा होगा असं वगैरे काय बोलल्यानंतर आपल्याला कसं वाटतं, नको आपल्याला ह्यांचा शाप लागेल, कारण की किन्नर लोकांचं असं बोललं जातं की त्यांचा शाप लागतो किंवा भीती वाटते. त्याच्या बोलण्याचीच इतकी भीती वाटते, असं वाटतं पैसे दिलेले बरे ह्यांना, पण असं नका बोलू की आमचं वाटोळ होईल किंवा आमचं हा असं काही होईल, असं नको बोलायला, त्याची भीती वाटते खरं.
त्यांनी शाप पण देण्याचा प्रयत्न केला आणि ते काही पण बोलत होते ना ते.
हो, श्राप देत होते. हातात घेऊन फू बी मारत होते हातात, ह्यांना हे दांडानी मारत होता तर माती घेऊन फू मारत होते ह्यांच्यावर.
ना तो ऐसा ऐसा माटी उठाया और माटी को ऐसा ऐसा करके ऐसा मेरे ऊपर फेंक रहा था, शराब दे रहा था.
श्राप तो भय लागे ना, तो श्राप त्यांचा.
भगवान देखेगा तुमको, भगवान करे देगा.
बदलापूर सारख्या शहरामध्ये जर असा प्रकार घडतो आहे म्हटल्यावरती धक्कादायक हा प्रकार आहे. तुमच्या सोबतही असं काही घडू नये यासाठी लवकरात लवकर काळजी घ्यायची आहे. जर मुलांना घरामध्ये एकट्याने सोडत असाल तर असं कृपा करून करू नका.
घरात सुद्धा त्यांना एकटं सोडू नका. मधून जरी कडी असेल तरी सुद्धा नको. कुठलीही रिस्क कोणी घेऊ नका. काळजी घ्या कुटुंबाची आणि स्वतःची सुद्धा काळजी घ्या. आणि असे काही प्रकार जर घडत असतील तर तत्काळ, आणि कोणी शाप देत असेल तर घाबरू नका. महत्वाचं म्हणजे आपण घाबरतो तर अजिबात घाबरू नका. आपण बघितलं ते कोण आहेत ते, धड ते याच्यातही नाही आणि त्याच्यातही नाही, तर त्यामुळे तुम्ही काळजी घ्या स्वतःची सुद्धा. काही असेल तर लगेच आपल्या संपर्क क्रमांकावर तुम्ही संपर्क करू शकता. 8766967401. पुन्हा एकदा नोट डाऊन करा, 8766967401. कुठलाही प्रकार घडत असेल तर तत्काळ आमच्याशी संपर्क करा, पोलिसांशी संपर्क करा. बोलण्यासाठी घाबरू नका, कारण तुमची एक जनजागृती कोणाचा तरी मोठा अनर्थ होण्यापासून या ठिकाणी वाचवू शकते. धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नाली सह.